नमस्कार, life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवली वेस्टच्या मच्छी मार्केटमध्ये. हे मच्छी मार्केट डोंबिवली रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच आहे. तर इथे समोर बघू शकता बघा, हे डोंबिवली रेल्वे स्टेशन आहे आणि इथून सरळ गेल्यानंतर आहे ना इथे बाजूलाच मच्छी मार्केट आहे. तर ह्या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते बघणार आहोत. तर चला आता आपण तिथे जाऊया, चला. आणि इथून रस्ता क्रॉस केल्यानंतर आहे ना इथून आत आहे ना रस्ता जातो. इथे हे मच्छी मार्केट आहे. तर बाहेरच बघा हे कोंबडे वगैरे घेऊन विकायला बसलेले आहेत. हे बघा हे असे ना लाईनीत मच्छीवाले आहेत. तर आता आपण सगळ्यांकडे पाहूया की काय काय मच्छी आहे ती. तर इथे बघा कशी केवढी मोठी हलवा.
1300ला दोन आहेत.
आता कसे आहेत हलवा?
हॅलो, 500 रुपये.
500 रुपयाला हलवा आहे. आणि त्यानंतर इथे सुरमई, सुरमई किती रुपयाला?
सुरमई 550 रुपयाला आहे.
बघा 550 रुपयाला सुरमई आहे. आणि बघा केवढी मोठी आहे. इथे बघा पापलेट आहे. आणि हे
हे बघा, 2000 रुपयाला आहे.
पापलेट आहे ना, कारण का दोन प्रकारचे पापलेट आहेत बघा इथे.
हा पापलेट आहे. हे सुपर पापलेट आहेत, कापडी पापलेट आहे.
तर अच्छा, आता दोन प्रकारचे पापलेट आहेत बघा. हा 2000चा पापलेट आहे. आणि हे दादा बोंबील साफ करून देत आहेत. आणि कोळंबी कशी आहे दादा?
कोलंबी 600 रुपये किलो.
कोळंबी 600 रुपये किलो. इथे वाम बघा केवढा मोठा आहे. आणि वाम कसे दादा?
वाम 300 500 रुपये तुकडा आहे, किलो 1500 रुपये, 800 रुपये किलो.
ओके, 500 रुपये. हे 800 रुपये किलो आहे. म्हणजे पिवळी वाम आणि इथे बघा काळी वाम अशा दोन वाम इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे बघा सर्व प्रकारच्या आहेत ना मच्छी इथे तुम्हाला साफ करून पण दिली आहे. आता हे दादा इथे बघा इथे मांदेली साफ करतायत. इथे एक बोंबील आहे. दादा बोंबीलचा कसा वाटा आहे?
बोंबील 200 300.
अच्छा, तर इथे बघा हे बोंबील ठेवलेले आहेत, कोळंबी ठेवलेली आहे. 200चा वाटा आहे बोंबीलचा. आणि कोळंबीचा तर वाटा बघा किती मस्त लावलेला आहे.
200ला वाटा, 300ला दोन वाटे.
अच्छा, 200ला वाटा, 300ला 2 देणार. त्यानंतर इथे बांगडे आहेत. बांगडे कसे दादा?
200ला 5 6.
200ला 5 आहेत. तर इथे बघा असे वाटे लावून ठेवलेले आहेत.
350ला 2.
350ला 2 मुशी आहे. मार्केट पूर्ण भरलेलं आहे. आणि बघा लास्ट पासून सगळेजण कसे उभे आहेत मस्तपैकी आणि घेण्यासाठी पण सगळेजण आलेले आहेत. मी लवकर आले त्यामुळे मला गर्दी कमी मिळाली आहे. तर आता इथे पण बघा हलवा आहे, बोंबील. दादा बांगडे कसे आहेत? बांगडे आहे 200ला वाटा. पापलेट 600ला जोडी.
600ला जोडी.
मुशी आहे, हलवा. आणि चिताडी कशी आहे?
चिताडी आहे. 500 रुपये.
चिताडी आहे 500 रुपयाला एक. बघा म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे मासे पण इथे पाहायला मिळतील. सुरमई
ते 400 रुपये.
400 रुपयाला. लॉबस्टर कशी आहे लॉबस्टर? एक पकडून दाखवा जरा हातामध्ये. <laughs> तर बघा ह्या लॉबस्टर आहेत. कसे दादा लॉबस्टर? 700 रुपये किलो आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर कोळंबी पाहिजे असेल ना तर कोळंबी पण खूप आहे मच्छी मार्केटमध्ये. त्यानंतर इथे पापलेट ठेवलेले आहेत. पापलेट पण बघा मस्त आहे, 600ला जोडी आहे. आणि दादा एक रावस, रावस कसं आहे? रावस कसं दादा?
400ला आहे. बघा केवढे मोठे मोठे गावस आहेत. बघा केवढे मोठे मोठे असे मासे. तुम्हाला जर खायचे तर या मच्छी मार्केटमध्ये नक्की या. आणि माकले कसे आहेत? 500 रुपये किलो. बघा हे दादा आपल्याला पकडून दाखवत आहेत, 500 रुपये किलो आहेत. त्यानंतर इथे कोळंबी, ते लॉबस्टर तर मस्तच आहेत. बघा केवढे मोठे मोठे आहेत. तर ह्या दादांकडे ना आपल्याला इथे बघा मोठे मोठे मासे आहेत सर्व आणि गर्दी पण तेवढीच आहे त्यांच्याकडे. म्हणजे तुम्हाला जर मोठे मोठे मच्छी पाहिजे असेल ना तर बघा या दादांकडे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. 1000 रुपये किलो आहेत. किलोमध्ये किती बसतील? किलोमध्ये 5 किंवा 4 बसतील. तर बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत. त्यानंतर इथे हे आहे वाम आहे आणि वाम बघा पिवळी वाम आहे, केवढी मोठी आहे. तर इथे तुम्हाला आहे ना दादांकडे सर्व मोठे मोठे मच्छी मिळतील. ही करली 600 रुपयाला आहे आणि छोटी घेतला तर बघा इथे 400 रुपयाला आहे. दादा हा कुठला मासा आहे? हा अच्छा, सुरमई आहे. तर ही बघा केवढी मोठी सुरमई आहे, बापरे, बघा एकदम मोठी सुरमई आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला जर लहान सुरमई पाहिजे असेल तर त्यासुद्धा इथे मिळतील. हलवा आहे, पापलेट आहे. पापलेट पण यांच्याकडे 2 प्रकारचे पापलेट आहेत. 600ला जोडी आहे. तर असे ना हे लाईनी तिथे असे मच्छी घेऊन बसलेले आहेत आणि मच्छीचे वाटे पण मस्त मोठे मोठे लावलेले आहेत. हलवा आहे, कोळंबी आहे. बोंबीलचा वाटा कसा आहे दादा? 100ला. तर 100ला वाटा आहे. आणि पापलेट कसे आहे? पापलेट 500 रुपये जोडी आहे. आणि त्यानंतर इथे सुरमई आहे.
300 रुपये किलो.
कोळंबी 300 रुपये किलो. पापलेट
200ला जोडी.
200ला जोडी. पापलेट बघा 200ला जोडी आहे. छोटे पापलेट आहे 200ला जोडी आहे. त्यानंतर इथे बांगडा
बांगडा 100ला 6.
100ला 6 बांगडे आहेत. तर बघा इथे अशी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी पाहायला मिळेल. त्यानंतर इथे कोळंबी आहे. दादा कोळंबी कशी आहे? 500 रुपये किलो. आणि करली? तर बघा इथे करली 300ला आहे. पापलेट मस्त असे लावून ठेवलेले आहे. म्हणजे तुम्हाला इथे जर या मार्केटमध्ये आल्यानंतर सर्व प्रकारची मच्छी इथे मिळेल. तर हा पापलेट बघा केवढा मोठ्या दादांनी पाहिला. कसा आहे दादा? 4000 रुपयाला. तर बघा केवढा मोठा पापलेट आहे. हा बघा असे मोठे मोठे मच्छी आहेत एकदम. खेकडे कसे आहेत?
खेकडे आहे ना 500ला वाटा.
500ला वाटा. किती खेकडे आहेत?
8 आहे.
8 खेकडे आहेत. बघा 500ला वाटा आहेत, 8 खेकडे आहेत. दादा करली कशी आहे?
करली 250ला आहे.
करली 250 रुपयाला आहे आणि मस्त मोठीच्या मोठी आहे एकदम.
आणि
ते राऊस आहे, ढोमा आहे, बांगडा आहे 200.
हे रावस आहे आणि हे ढोमी आहे ना?
हे राऊस आहे, ढोमा आहे, हे बांगडा आहे,
अच्छा, तर आता इथे बघा, इथे रावस आहेत आणि रावस, अच्छा हे रावस, ढोमी आणि इथे हे राणा मासा आहे, बांगडे आहेत.
ही राणी आहे, मुशी.
हे काही किती कसा वाटा आहे हे?
200 200ला आहे.
बघा, हे सर्व जे वाटे लावलेत ना हे 200 रुपयाला आहेत. म्हणजे तुम्हाला रावस खायचंय, ढोमी खायचंय किंवा राणा मासा खायचंय, कोणताही घ्या वाटा, 200 रुपयाला आहे. त्यानंतर इथे मुशी आहे आणि मुशी पण बघा मस्त मोठी. म्हणजे मी इथे आल्यानंतर आहे ना मला सर्व अशी फ्रेश मच्छी पाहायला मिळते आणि सगळ्यांकडे पण आता ना इथे लावलेत ना ते बघायला पण छान वाटते. तर इथे हलवा आहे, पापलेट, कोळंबी 300 रुपयाला वाटा आहे. आणि हा कुठला मासा आहे? सौंदाळे. आतापर्यंत मी लहान सौंदाळे बघितलेले, तर हे बघा मोठे सौंदाळे आहेत. त्याचा वाटा कसा आहे? 300 रुपयाला आहे बघा सौंदाळ्याचा वाटा. ह्याची ना मच्छीची चटणी खूप मस्त लागते. तर सौंदाळे पण आहेत या मार्केटमध्ये. त्यानंतर इथे मुशी आहे. डोंबिवली वेस्टचं मच्छी मार्केट एवढं मोठं आहे आणि तिथे गर्दी पण तेवढीच असते, कारण का डोंबिवली वेस्टवरले ना सर्वजण इथे मच्छी घ्यायला येतात. आणि बघा एका लाईनीत असल्यामुळे ना आपल्याला सर्व प्रकारची मच्छी इथे पाहायला मिळते. तर इथे बघा हे दादा कुठली मच्छी साफ करते दादा? तर बघा इथे मोरी मच्छी मांस साफ करतायत आणि बघा तिथं कातडं काढतायत.
600. बघायची गरज नाही, आजची चालू आहे.
त्यानंतर इथे बघा मोठी सुरमई आहे, हलवा, त्यानंतर सर्व प्रकारची मच्छी. त्यानंतर इथे बोंबील कशी जाई?
हे 400 रुपये.
400 रुपयाला. पिशवी दिसत नाही, 400 रुपयाला बोंबील. आणि हे मोदकं, मोदकं 100 रुपयाला. सौंदाळे,
सौंदाले 400 रुपये आहेत.
मोठे सौंदाळे 400 रुपयाला आहेत आणि छोटे घेतला तर 200 रुपयाला आहेत. आणि राणा मासा 400 रुपयाला. मच्छी एकदम मोठी मोठी आहे. आणि बांगड्याचा वाटा कसा आहे?
200ला 6 आहे.
200ला 6. तर हे दादा बघा हलवा साफ करतायत. पहिले खवले वगैरे काढून घेतले. बघा 1200 रुपयाला सुरमई आहे आणि केवढी मोठी आहे. तर आता इथे दादा पीस करतायत, आपण बघूया. हे डोकं कट केलंय. तर एकदम आपलं पातळ कसे पीस करणार दादा? पातळ, एकदम पातळ पीस करणार आहेत बघा. हा कितीचा हलवा आहे? 500 रुपयाचा हलवा आहे. तर 500 रुपयाच्या हलव्यामध्ये आहेत ना भरपूर पीस झालेले आहेत बघा आणि मस्त मोठे मोठे पीस झालेत. कसे दादा पापलेट?
1200 लाएगे, 1500 लाएगे.
तर इथे 1200ला आणि 1500ला एक पापलेट आहेत. आणि बघा केवढे मोठेच्या मोठे पापलेट आहेत. सर्व असे छोटे छोटे वाटे, कोळंबीचे वाटे ठेवलेले आहेत. तर बघा इथे कोळंबी आहे, जवळा. कसा वाटा आहे दादा जवळ्याचा?
100ला 3 आहे. त्यानंतर इथे कोळंबी आहे. कोळंबी कशी दादा? 100 रुपये. 100ला एक, 200ला 2 वाटे आहेत. त्यानंतर इथे बघा बोंबील आहे. तर तुम्हाला अशी ना सर्व प्रकारची मच्छी. या दादांनी तर बघा खूप मस्त असे ना पापलेट लावून ठेवलेले, छान वाटतात बघायला. हलवा आहे आणि पापलेट. दादा कसे आहेत पापलेट? पापलेट आहे 600 रुपयाला. आणि सुरमई? सुरमई 400 रुपयाला. तर इथे बघा पुढे पण आपण जाऊया चालत चालत. आता ह्या दादांकडे पण बघा आपल्याला भरपूर कोळंबी पाहायला मिळते. दादा कशी आहे कोळंबी? 100 रुपये वाटा आहे. आणि इथे बघा तुम्हाला जास्त वाटतं इथे बघा, तर इथे असे वाटे लावलेले आहेत. सुरमई आहे, त्यानंतर सॉरी सुरमई आहे, पापलेट, कोळंबी. तर अशी ना भरपूर मच्छी आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या लाईनमध्ये बघितलं तर तुम्हाला बघा सर्व प्रकारची मच्छी इथे पाहायला मिळेल. इथे मुशी आहे, हलवा. त्या दादांकडे पण इथे कोळंबी ठेवलेली आहे. दादा कशी वाटा कोळंबीचा?
200 रुपये वाटा आहे, 300ला दोन वाटे आहेत.
200 रुपये वाटा, 300ला 2 वाटे आहेत. आणि आपल्याला आहे ना या मार्केटमध्ये हलवा आणि पापलेट जास्त पाहायला मिळते. दादा पापलेट कसे? 500 रुपये जोडी. आणि हलवा? हलवा 800 रुपये. तर बघा मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रेट सांगते. तर इथे बघा तुम्हाला हलवा, पापलेट आणि सुरमई जास्त आहे. मांदेली आहे. त्यानंतर इथे बघा बोंबील ठेवले आहेत. बोंबील तर बघा किती मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत या दादांनी. आणि इथे जवळ्याचा पण आहे. जवळा जर घ्यायचा असेल तर कसं आहे दादा जवळा कसं आहे? 100ला 3-4 असे वाटे ठेवलेले आहेत. इथे बांगडे आहेत या ताईंकडे. बोंबील कसे आहेत?
बोंबील ताई 200ला वाटतं.
इथे बघा बोंबीलचे वाटे लावून ठेवलेले आहेत. 200ला वाटा आहे. आणि कोळंबी
कोळंबी पण 200, 100.
200. आणि छोटी कोळंबी घेतला तर 100 रुपयाला वाटा आहे आणि मोठी घेतला तर 200ला वाटा आहे. आणि हा पूर्ण वाटा ठेवलाय का पापलेटचा?
नाही, जोडी आहे.
जोडी कशी आहे जोडी?
जोडी आहे 500.
500ला जोडी आहे. तर बघा इथे ना तुम्हाला सर्व अशाच प्रकारची मच्छी पाहायला येते. म्हणजे इथे सुरमई, कोळंबी, बोंबील हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि त्यानंतर इथे तिसरे आहेत. कसे आहे ताई वाटा कसा आहे?
50ला वाटा.
50ला वाटा आहे.
100ला 3.
ते ना मी एका साईडचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे. आता आपण ह्या साईडला जाऊया. तर इकडे पण मच्छी घेण्यासाठी खूप गर्दी आहे. मच्छी पण खूप आहे आणि गर्दी पण तेवढीच आहे. तर आता आपण इथून असं आत जाऊया. बघा हे खूप मोठं मच्छी मार्केट आहे. एंट्री केल्यानंतर आपल्याला असं वाटतं की खूप छोटं आहे, पण आत आलात ना तर तुम्हाला खूप मोठं मच्छी मार्केट दिसेल. आणि प्रत्येकाकडे आहे ना तुम्हाला सुरमई, बांगडा, त्यानंतर इथे कोळंबी, ह्या सर्व मच्छी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर या दादांकडे पण बघा मस्त अशा फ्रेश फ्रेश मच्छी आपल्याला इथे पाहायला मिळते. या ताईंकडे पण आपल्याला कोळंबी, त्यानंतर पापलेट. पापलेट कसं आहे? तर 300ला जोडी आहे पापलेटचं. म्हणजे तुम्हाला सर्व लहान मोठे सर्व प्रकारचे तुम्हाला इथे मच्छी मिळेल. त्यानंतर इथे बघा हेच ठेवले, तिसऱ्या ठेवलेल्या आहेत. त्याला तिसरे बोलतात, काही जण कालवे बोलतात. तर तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही बोलू शकता. कसे ताई? तर पूर्ण हा 100 रुपयाला आहे. बघा असे बांधून ठेवले. त्यानंतर इथे खेकडे सुद्धा आहेत. खेकडे कसे आहेत?
600 रुपयाला. तर किती खेकडे आहेत? 6 खेकडे. तर बघा 600 रुपयाला 6 खेकडे आहेत. त्यानंतर बापरे, इथे तर खूपच आपल्याला मच्छी पाहायला मिळते. हे 500 रुपयाला. आणि हे छोटेवाले हे 200 रुपयाला आहेत. आणि हे काय आहे? कालवे साफ केलेले. किती रुपये? 200 रुपयाला आहे. सुरमई आहे. आणि इथे बघा काही कालवे ठेवलेले आहेत, तिसरे आहेत. कसे दादा? 100 रुपयाला इथे वाटा ठेवलेला आहे. तर तुम्हाला जास्त पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला इथे मांदेली आहेत. आणि इथे हे दादा बघा कोळंबी साफ करून देतात. म्हणजे तुम्हाला जर कोळंबी साफ करून पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर इथे सुरमई आहे. सुरमई बघा केवढी मोठी आहे. दादा कशी आहे पूर्ण सुरमई? दादा सुरमई कशी आहे? 2000ची सुरमई आहे. तर बघा तुम्हाला आता मी 2000ची सुरमई दाखवते. तर ही बघा अशी पण आपल्याला पाहायला मिळते. इथे वाटे लावलेले आहे सर्व प्रकारचे.
तू आता शिंगाला नाही, त्याने हलवा न्याला, तो शिंगाला नाही.
मी शिंगाडा नेऊ का? बघा त्यांनी हलवा नेला, मी शिंगाडा घेऊन जाते.
खेकडे 400 ला होता.
400ला वाटा आहे खेकड्याचा. तर बघा आता मी तुम्हाला सर्व प्रकारची इथे मच्छी दाखवते. बघा लाईनीत असे नाही मच्छीचे वाटे लावलेले आहेत आणि मच्छी पण बघायला खूप मस्त वाटते. तर इथे ही बारीक कोळंबीचा वाटा आहे. कशी आहे कोळंबी? 200. आणि बाद छोटी 100ला वाटा आहे. आणि बघा इथे पण आपल्याला भरपूर मच्छी पाहायला मिळते या ताईंकडे. सर्व छोट्या प्रकारची मच्छी आहे पण पूर्ण भरलेलं आहे बघा आणि बघायला पण खूप मस्त वाटते. तर इथे राणा मासा आहे, मोदकं आहेत, माकले, त्यानंतर इथे बोंबील, खेकडे, तशी सर्व प्रकारची मच्छी आहे. आणि इथे बघा ही कोळंबी साफ करून देत आहेत आणि इथे ही साफ केलेली आहे. हळूहळू आहे ना गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. हे एवढं मोठं मच्छी मार्केट आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये सर्व प्रकारची मच्छी मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोंबिवली वेस्टचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे तो सुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.